कालिया चित्रपटात एक डायलॉग आहे, "हम जहां खडे होते हैं, लाईन वही से शुरू होती है." हा डायलॉग आत्ता आठवण्याचं कारण राज्यात निर्माण झालेली राजकीय परिस्थिती. सध्या सुरू आहेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. या निवडणुकामध्ये भाजप हवेचा रूख स्वतःच्या बाजूने असल्याने एकला चालरेच्या भूमिकेत आहे. माणूस जेव्हा स्वतःपुरता विचार करतो ना, त्यावेळेस जे घडतं ते सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात घडतंय. महाराष्ट्राचं राजकारण, भाजपची भूमिका, त्याचा मित्रपक्ष आणि विरोधकांवर होणारा परिणाम, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊया या व्हिडिओतून. भाजपची भूमिका समजून घेण्यासाठी आपल्याला सध्याची राजकीय परिस्थिती आणि राजकारण समजून घ्यावं लागेल. सध्याचं राजकारण मित्रांनो धंद्यासारखं झालेलं आहे. धंदा एकट्याला करणं शक्य असेल तर माणूस करतो, परंतु एकट्याला करणं शक्य नसेल तर पार्टनर घेतला जातो. पार्टनर घेतल्याने होतं काय? ताकद वाढती, भांडवल वाढतं आणि धंदा यशस्वी होतो. आता राजकारण सुद्धा या पार्टनरशिप सारखं झालं आहे. मित्रपक्षाला बरोबर घ्यायचं, त्याचा उपयोग करून घ्यायचा, राजकारण करायचं, राजकीय ताकद वाढवायची. आता धंद्यामध्ये जे घडतंय तेच राजकारणात घडतं. दोन पार्टनर एकत्र आल्यावर धंदा यशस्वी होतो, नफा मिळायला लागतो. नो डाऊट दोघांची पण मेहनत असते म्हणून हा नफा मिळत असतो. परंतु नफा मिळायला लागला की परिस्थिती बदलते. परिस्थिती अशी बदलते, एकाला वाटू लागतं की मी मेहनत करतो, मी जास्त मेहनत करतो म्हणून नफा मिळतोय. दुसऱ्याला वाटतं याच्यापेक्षा मी जास्त मेहनत करतो. हा ज्यावेळेस इगो येतो, तो इगो आल्यानंतर मग दोघं बाजूला झालं पाहिजे हे दोघांना वाटू लागतं. मग अशी ज्यावेळेस वेळ येते त्यावेळेस जे घडतं ते सध्या भाजप महाराष्ट्राच्या राजकारणात करतोय. भाजप ज्या पद्धतीने निवडणुका 2014 पासून लढवत आलेल्या आहे त्या बघता म्हणजे दिवसाचे 24 तास आणि आठवड्याचे 7ही दिवस भाजप जमिनीला कान लावून निवडणुका लढवत असतो. निवडणुका लढवण्यासाठी भाजप 24 तास ऍक्शन मोडमध्ये असतो. भाजपचे निवडणुका लढवण्यासाठीचे कष्ट कुणीही इग्नोर करू शकत नाही. परंतु ज्या पद्धतीने भाजप मित्रपक्षांचा वापर करतो, ज्या पद्धतीने भाजप राजकारणाचं व्यावसायिकीकरण करू पाहतो, ते लक्षात घेता हा पार्टनरशिपची जी गोष्ट आहे मी आधी सांगितली ती खूप लागू होते. आणि मग हा इगो आडवा आल्यानंतर हे दोन्हीही विशेषतः भाजप पण आणि मित्रपक्ष पण, आता सध्याची सिच्युएशन अशी की भाजपला वाटतं की आपण एकटी निवडणूक लढवली पाहिजे, मित्रपक्षांना वाटतं की नाही आम्हाला एकत्र घेऊन लढवली पाहिजे. परंतु जो तो स्वतःचं अस्तित्व टिकवण्याची धडपड करतोय. पण हे दोघं विशेषतः दोन्ही राजकीय पक्ष हे विसरत आहेत की दोघं एकत्र आहेत, दोघांची ताकद त्यामुळे मोठी आहे, दोघांची ताकद मोठी आहे म्हणून नफा होतोय, राजकीय पातळीवर गणित जुळतायत. परंतु आधी मी जसं सांगितलं तसं भाजपला स्वतः एकला चालण्याचा, स्वतःची ताकद, स्वतःचं अस्तित्व, स्वतःचं विस्तारीकरण जो वाढवण्याचा त्यांची आयडिओलॉजी आहे किंवा त्यांची कार्यपद्धती आहे ती सध्या आडवी येते. मित्रांनो, मराठीमध्ये एक वाक्य आहे, अपयशाने खचून जाणारा आणि यशाने हुरळून जाणारा दोघांची अवस्था सारखी असते. भाजपचं आता सध्या तेच झालंय. भाजपच्या पदरी देशातल्या विविध निवडणुकांमध्ये, राज्यामध्ये ज्या पद्धतीचं यश पदरी पडतंय ते लक्षात घेता सगळी सत्ता आमच्याच ताब्यात, हा भाजपचा जो काही वारू आहे तो ज्या पद्धतीने उधळतो आहे ते वाटणं साहजिक आहे. परंतु ते वाटताना ज्या पद्धतीने भाजपमध्ये इन्कमिंग होती आहे, बिहारच्या निवडणुकीआधी भाजपने ज्या पद्धतीने इन्कमिंग केली, तिथला निकाल ज्या पद्धतीने आला आणि तो निकाल येताना महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची घोषणा झाली होती. आता भाजपच्या महाराष्ट्रातल्या नेत्यांमध्ये बिहारच्या निकालाचा कॉन्फिडन्स प्रचंड वाढलेला आहे. तो वाढल्यामुळं घडतंय काय की ज्या पातळीवर आता सध्या मित्र पक्षांकडून भाजपची अवहेलना सुरू आहे, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दिल्ली वारी करून आले, अमित शहांच्या कानावर त्यांनी काही गोष्टी घातल्या, अजित पवारांच्या बाबतीत पण ज्या गोष्टी घडतायत, त्यांच्याही पक्षातले काही नगरसेवक फोडले जात आहेत, पदाधिकारी फोडले जात आहेत. हे फोडाफोडीचं राजकारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका समोर ठेवून तिन्ही पक्ष करतायत. तिन्ही पक्षांचा उद्देश एक आहे की आपली स्वतःची ताकद दाखवणं आणि निवडणुकीत बाजी मारणं. प्रश्न हा आहे की राज्याच्या राजकारणात हे तिन्ही पक्ष एकत्र आहेत. स्थानिक पातळीवर आम्ही मैत्रीपूर्ण लढती करू आणि विजय मिळवू, त्या माध्यमातून स्थानिक पातळीचं राजकारण, स्वतःचा मतदारसंघ आणि जो तो सवता सुभा स्वतंत्रपणे आपल्या ताब्यात राहावा, हा सगळ्या तिन्ही पक्षांचा उद्देश आहे. हे सगळं करताना भाजपने ज्या पद्धतीने इन्कमिंग केली आहे, भाजप प्रत्येक निवडणुकीत इन्कमिंग करतो, भाजपची विस्तारवादाची भूमिका लपून राहिलेली नाहीये. परंतु प्रश्न असा आहे की भाजप ज्या पद्धतीने इन्कमिंग करतो त्याच वाटेने जायला भाजपने मित्र पक्षांना मजबूर केलं. आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका एकतर 9 वर्षांनी होत आहेत, त्यामुळे इच्छुकांची संख्या प्रत्येक नगरपालिकेमध्ये, महापालिकेमध्ये मोठ्या प्रमाणावर आहे. मग आता भाजपमधली इन्कमिंग संपत आली असेल तर इच्छुक राष्ट्रवादीत जात आहेत, राष्ट्रवादीमधली इन्कमिंग संपत असेल तर शिवसेनेत जात आहेत आणि शिवसेनेतली पण जर जागा संपत आली असेल तर उबाठामध्ये जात आहेत, उबाठामध्ये पण व्हॅकन्सी नसेल तर काँग्रेसमध्ये जात आहेत. प्रश्न हा आहे की भाजप ज्या वाटेने चाललाय त्याच वाटेने फोडाफाडीचं राजकारण भाजपचे मित्रपक्ष करतायत, त्याचबरोबर विरोधी पक्ष सुद्धा करतायत की एन केन प्रकारे भाजपने सर्वांना याच वाटेने जायला मजबूर केलं आहे. आयडिओलॉजी, विचार, निष्ठा या गोष्टी राजकारणात याआधीच गुंडाळून ठेवण्याचा काळ आधीच आलेला आहे. आता त्या वाटेने जाण्याचा स्पीड प्रचंड वाढलेला आहे. आता हे सगळं होत असताना सामान्य जनता तटस्थपणे हे सगळं पक्षांतर किंवा सोयीनुसार होणाऱ्या सगळ्या गोष्टी पाहत आहे. भाजपला अनेक विश्लेषक वॉशिंग मशीन म्हणतात.
आता त्याच पद्धतीने विरोधक सुद्धा ज्या पद्धतीने इन्कमिंग करतायत, मग भाजपकडे जे वॉशिंग मशीन आहे ते मोठं आहे आणि विरोधकांकडे आहे ते छोटं, त्याचं प्रारूप आहे. विरोधक सुद्धा त्याच वाटेने जात आहेत असं दुर्दैवाने सामान्य माणसाला म्हणावं लागेल. भाजपची भूमिका सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपमध्ये गर्दी होणार. ज्यावेळेस काँग्रेस सत्तेत होती त्यावेळेस काँग्रेसमध्ये पण इन्कमिंग होत होतं, परंतु त्याचं एक प्रमाण होतं, त्याचा एक रेशो होता. ही रेशो, ही मर्यादा आता राजकारण कुठंतरी ओलांडतंय आणि त्यामुळं हा झालेला राजकारणाचा चिखल आणि ज्या पद्धतीचे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये पक्षांतर, पक्षांतर आणि फक्त पक्षांतर हेच सध्या सुरू आहे. विकासाचे मुद्दे, त्या गावचे प्रश्न, त्या गावचं राजकारण, त्या गावातल्या नागरिकांना वाटतंय काय, याविषयी प्रचारात किती बोललं जातं, याविषयी प्रचार होतोय का, याचा तटस्थपणे विचार करण्याची वेळ आलेली आहे. मला असं वाटतं की आता तुम्ही तुमच्या सोयीनुसार पक्ष विस्तार करा, पक्षाचं अस्तित्व टिकलं पाहिजे. जसा लोकशाहीमध्ये सत्ताधारी गरजेचा आहे तसा विरोधक पण गरजेचा आहे. पण याच्यामध्ये जी काही पुसटची सीमारेषा आहे ती पुसटची सीमारेषा कुठंतरी पुसली जाते, तिला नख लावलं जातंय, असं सध्याचं राजकारण आहे. या परिस्थितीमध्ये कुठलाही पक्ष 100% बरोबर आहे, कुठलाही पक्ष 100% चुकीचा आहे असं मी कधीच म्हणणार नाही. माझी भूमिका तटस्थ आहे. मला असं वाटतं लोकशाही टिकण्यासाठी तुम्ही तुमचा पक्ष विस्तारा, परंतु विस्तारताना ज्या काही राजकीय इथिक्स आहेत, राजकीय मर्यादा आहेत त्या पाळल्या जात नाही. हा खरा राजकारणाचा आता सध्याचा झालेला मोठा प्रॉब्लेम आहे. तो प्रॉब्लेम सामान्य माणूस तटस्थपणे बघतोय, त्याला जे योग्य वाटणार आहे तो मतदान करून बटन दाबून मतदानाच्या दिवशी त्याचा जो रोष आहे त्याचा तो कोणाबरोबर आहे हे व्यक्त करणार आहे. परंतु हे सगळं होत असताना हे सगळं कुठेतरी थांबवायची भूमिका भाजपची आहे. भाजप ती पार पाडत नाही हा भाग वेगळा. ज्यावेळेस सत्ताधारी जो असतो त्या सत्ताधाऱ्यांनी सर्वांना बरोबर घेऊन सर्वांना सामावून काम करायचं असतं, परंतु ती भूमिका कुठेतरी भाजपकडून पाळली जात नाही. केंद्रात असन, राज्यात असन, ज्या पद्धतीने बेबनाव आता सध्या दिसतोय मित्रपक्षांमध्येच, विरोधक आणि सत्ताधाऱ्यांमध्ये तो असतोच हो, परंतु तो सत्ताधारी आणि मित्रपक्षांमध्ये दिसत असेल. निवडणुका संपतील, निकाली नवीन नगराध्यक्ष अनेक ठिकाणी मिळतील, स्थानिक स्वराज्य संस्थांना नवे पदाधिकारी मिळतील आणि कदाचित भाजप मित्रपक्षांबरोबर पुन्हा गळ्यात गळा घालून हा सगळा बेबनाव संपल्याचा नवा शो सुरू करेल. परंतु प्रश्न असा आहे की भाजपची जी ओळख आहे पार्टी विथ डिफरन्स, ती आता किती शिल्लक आहे? पार्टी विथ वन अशी परिस्थिती भाजपने निर्माण केली आहे. तीच परिस्थिती तर मित्रपक्ष आणि तीच परिस्थिती विरोधकांना सुद्धा करण्यासाठी मजबूर केलं जात आहे. भारतरत्न जे त्यांच्या पक्षातले माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी होऊन गेले, त्यांचं एक सुंदर वाक्य आहे मित्रांनो. ते वाक्य असं आहे, सरकारी आएगी जाएगी, पार्टियां बनेगी बिखरेगी, लेकिन दोस्तों ये देश रहना चाहिए. जे काही सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात, देशाच्या राजकारणात सुरू आहे त्याने खरोखर हा देश एकसंघ राहणार आहे का, याचं आत्मपरीक्षण सर्वच राजकारण्यांनी करावं आणि विशेषतः जनतेनेही.